श्री Swami Samarth. मी प्रियंका, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींचे काही विचार, स्वामींचं मार्गदर्शन जे आपल्या जीवनामध्ये खूप उपयोगी पडणार आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, कारण हे स्वामींचे विचार, हे स्वामींचं मार्गदर्शन तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा पण तुमच्या जीवनामध्ये ना खूप दुःख येतात, संकट येतात, वेदना होतात ना, ते तुम्ही जगात सांगत बसू नका, जगाला सांगत बसू नका, कारण जग फक्त त्यावरती तुम्हाला सांत्वन देईल आणि मागे तुमचा बाजार मांडला जाईल, तुमच्यावरती हसलं जाईल. हे करण्यापेक्षा तुमच्या घरातील सगळ्यात जवळच्या व्यक्तीला तुम्ही सगळं काही सांगा, त्यांना शेअर करा. जसं की समजा आता तुम्ही तुमचं लग्न झालंय, तुम्ही पतीला शेअर करा, तुम्ही पत्नीला शेअर करा. ते तुमच्या आयुष्याचे जोडीदार असतात, आयुष्याचे साथीदार असतात. तुम्ही दोघांनी एकमेकांवरती ठेवलेला विश्वास, दिलेलं वचन की सुख आणि दुःख यामध्ये देणारं साथ, तर त्यासाठी तुम्ही तुमच्या पती पत्नीला शेअर करा की जेणेकरून तुमच्या वेदनेचा, तुमच्या संकटांचा बाजार मांडला जाणार नाही, त्यावर हसू होणार नाही आणि त्या संकटातून तुम्ही अलगद बाहेर निघाल. जगात सांगू नका, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही संसार करत असता तेव्हा पती पत्नीमध्ये अहंकार हा बाजूला राहिला पाहिजे, मीपणा बाजूला राहिला पाहिजे, तेव्हाच तो संसार सुखाचा होतो. आणि संसार करायचा म्हटलं की एकमेकांवरती विश्वासही तेवढाच गरजेचा आहे आणि दृढ विश्वास पाहिजे. त्याचप्रमाणे कसलंही डळमळून न जाता तुमच्यामध्ये कधीच अहंकार आणि मीपणा आला नाही पाहिजे, तेव्हा तो संसार बघा खूप सुखाचा होतो. स्वामी म्हणतात, डोळे बंद केले म्हणजे आपल्यावर आलेली संकटं दूर होतात का? नाही, पण संकट आल्याशिवाय आपले डोळे सुद्धा उघडत नाही असंही स्वामी म्हणतात. स्वामी म्हणतात, ज्यावेळी आपल्याला राग येतो ना त्यावेळेस आपल्याला थोडंसं थांबायचं असतं आणि ज्यावेळी आपलं काहीतरी चुकतं त्या म्हणतात जिथे आपली चूक होते ना तिथे आपल्याला थोडंसं नमायचं असतं. म्हणजे यामुळे काय होतं तर आपलं जे राग येतो आणि आपण थोडंसं थांबलं तर आपला राग शांत होतो आणि तिथून पुढे होणारे जे वादविवाद आहेत ते रोखले जातात. आणि त्याचप्रमाणे जर आपली काही चूक झाली असेल आणि आपण तिथे नमलो तर त्या चुकीमधून होणारे जे काही वाईट परिणाम होते, दुष्परिणाम होते किंवा एकमेकांच्या मनामध्ये होणारी द्वेषाची भावना आहे ती तिथेच रोखली जाते. आम्ही सांगतात बघा, काही लोकांचा ना विज्ञानावरती इतका विश्वास असतो की ते देवाला सुद्धा नाकारतात, पण हे जे विज्ञान आहे हे सुद्धा देवानेच बनवलेलं आहे हे लक्षात ठेवा. कधी कधी काय होतं ना, काही गोष्टी विज्ञानावरती सुद्धा सुटत नाहीत, मग त्यापुढे जाऊन आपल्याला देवाकडे त्या गोष्टी सुटतात किंवा त्या गोष्टींमधून मार्ग मिळतो. म्हणजे विज्ञानावरतीच सर्व आहे असं नाही, तर ते सर्व आपल्याला देवावरती सुद्धा डिपेंड राहायचं आहे. म्हणजे हे जे विज्ञान आहे ते सुद्धा देवानेच बनवलेलं आहे, त्यामुळे फक्त विज्ञानावरतीच अवलंबून राहू नको असं स्वामी म्हणतात. स्वामी सांगतात, मनुष्याला कधीही अहंकार नसला पाहिजे, कारण ज्या व्यक्तीला अहंकार असतो ना तो चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये फिरत असतो, म्हणजे त्याला मुक्तीच मिळत नाही. तो एक जन्म झाला की दुसरा जन्म, दुसरा जन्म झाला की तिसरा जन्म, आणि प्रत्येक जन्मामध्ये वेदना सहन करत असतो, संकट सहन करावी लागतात.
त्यामुळे जर तुम्हाला चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये फिरायचं नसेल, तुम्हाला मुक्ती मिळवायची असेल तर अहंकार तुमच्या आयुष्यातून कायमचा काढून टाका. तुमच्या आयुष्यात फक्त समाधान आहे, समाधान असलं पाहिजे. तुमच्याकडे जे काही आहे ना ते तुम्ही समाधानी राहा. जे काही आहे ना ते स्वामींच्या इच्छेने आहे असं म्हणून तुम्ही समाधानी राहायला शिका. मग बघा तुमचं आयुष्य किती सुंदर बनेल. तुम्हाला जर मोक्षप्राप्ती पाहिजे असेल ना तर मोहापासून कायम लांब राहा. कारण जर मोह तुमच्या आड आला ना किंवा मोहाच्या तुम्ही आहारी गेलात ना तर ही सगळ्यात मोठी तुमच्या आयुष्यातील बाधा असेल. त्यामुळे मोहापासून कायम दूर राहा असं स्वामी सांगतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी म्हणतात कोणावरतीही अंधा विश्वास ठेवू नका, कारण त्या विश्वासातून तुम्हालाच दुःख होणार आहे, तुम्हालाच त्याचे वाईट परिणाम भोगावे लागणार आहे. त्यामुळे स्वामी म्हणतात कोणावरतीही अंधा विश्वास ठेवू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्ही या सर्व गोष्टीतून गेला असाल तर इथून पुढे त्या गोष्टी होणार नाही याची काळजी तर तुम्हाला घ्यायचीच आहे. आणि स्वामी म्हणतात जोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे ना तोपर्यंत कोणीही तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाही. त्यामुळे घाबरून जाऊ नका, फक्त माझी सेवा करा, माझ्या भक्तीत लीनमय राहा, माझ्यावरती विश्वास ठेवा, प्रत्येक गोष्ट योग्य वेळेवरती होईल. तर हा जर मेसेज तुमच्यासमोर आज आला असेल तर तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील, तुमची संकटं दूर होतील अशी प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. आणि हा संदेश तुम्हाला आवडला असेल, स्वामींचं मार्गदर्शन तुम्हाला आवडलं असेल, विचार आवडले असतील तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.